आज या ठिकाणी अ, लायन्स क्लब, लिओ क्लब मोहने टिटवाळा व मराठा एकता विकास मंडळ यांच्या संयुक्त विद्यमानाने आज या ठिकाणी भव्यदिव्य असा रक्तदान शिबिराचं आयोजन केलेलं आहे आणि या ठिकाणी तरुणांचा उत्साह वाढत आहे आणि त्या रक्तदानाची संख्या वाढत आहे. आणि खऱ्या अर्थाने आज शिवजयंतीला सोळा तारखेपासूनच शिवजयंती उत्सवाला आज सुरुवात झालेली आहे. रक्तदानापासूनच आज शिवजयंती उत्सवाला मोहन्या नगरीमध्ये सुरुवात झालेली आहे. सर्वांना येणाऱ्या शिवजयंतीनिमित्त सर्वांना खूप खूप शुभेच्छा देतो.
मराठा एकता विकास मंडळ तसंच लिओ क्लब ऑफ कल्याण, लिओ क्लब आणि लायन्स क्लब ऑफ मोहोने यांच्या वतीने रक्तदान सोहळा आपल्या मोहोने एन आर सी गेट शिवस्मारक मोहोने या ठिकाणी आज संपन्न होत आहे. भरपूरशी नोंदणी झालेली आहे आणि अतिशय चांगल्या प्रकारचा प्रतिसाद आपल्याला या ठिकाणी मिळणार आहे. आज याकरता उपस्थित लायन्स क्लब ऑफ मोहोण्याचे अध्यक्ष आदरणीय रोहनजी कोट, त्याच.